parbhani जिल्ह्यामध्ये सुद्धा काल प्रचंड पाऊस झाला. बावीस मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली, ज्यामुळे गोदावरी, पूर्णा, दुधना या तीनही नद्यांना पूर आलाय. येलदरी धरणामधून मोठ्या प्रमाणावरती पाण्याचा विसर्ग लोअर दुधना प्रकल्पामध्ये सुरू आहे. गोदावरीला पूर आल्यामुळे गोदेच्या काठी जी गावं आहेत ती सुद्धा या पुराच्या पाण्यानं वेढून घेतलेली आहेत. पुरामुळे शेतीचं मोठं नुकसान झालंय आणि इथला आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
parbhani जिल्ह्यात काल रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे तसेच जायकवाडी आणि माजलगाव धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे गोदावरी नदीला अभूतपूर्व पूर आलाय. आपण सध्या बघू शकतो, मी पाथरी तालुक्यातील गोंडगाव शिवारामध्ये आणि या गावाला पूर्णतः पा-, पुराच्या पाण्याने वेढलेलं आहे. ड्रोनच्या माध्यमातून हे दृश्य आपण बघू शकतो की घरांमध्ये कशा प्रकारे पाणी शिरलेले आहे. जवळपास दहा ते बारा फूट पाणी या गावामध्ये आलेलं आहे आणि यामुळेच अनेक, अ, गाईचे गोठे असतील, जनावरांचे गोठे ते पूर्ण पाण्याखाली गेलेले आहेत, घरांमध्ये पाणी शिरलंय. ही शाळा आहे, या शाळेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर पाणी आहे, त्यामुळे आज मुलांची शाळा झाली नाही. शेतकरी आपण बघू शकतो की जनावरांच्या गोठ्यामध्ये पाणी गेल्यामुळं त्या तिथली व्यवस्था जी आहे ती हे शेतकरी करताना दिसून येत आहेत. पूर्ण गाव जे आहे ते गावाच्या आसपास सगळा परिसर जो आहे तो पाण्यानं वेढलेला आहे. मंदिर गावातलं जे आहे गोदाकाठचं ते पूर्णतः पाण्याखाली गेलेलं आहे. सर्व गावकरी असतील, शेतकऱ्यांची जी आहे नजरा सगळ्या शासनाच्या मदतीकडे लागलेल्या आहेत. कॅमेरा पर्सन व्यंकटेश आणि ड्रोन ऑपरेटर वैजनाथराव रेंगेसह पंकज क्षीरसागर, ABP Majha, गोंडगाव, पाथरी.